आता सविस्तर बातम्या. 13 जुलै रोजी मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या महाशांतता रॅलीचा समारोप शहरात होणार आहे. या रॅलीमध्ये लाखोंच्या संख्येने मराठा समाज बांधव सहभागी होणार असल्याने ट्रॅफिकचे नियोजन कसे राहील या विषयावर ट्रॅफिक पोलीस विभागाच्या वतीने DCP Shubham Nandedkar यांनी संपूर्ण ट्रॅफिकबद्दल पत्रकार परिषदेद्वारे सविस्तर माहिती दिली आहे.
बंद करण्यासाठी नोटिफिकेशन काढण्यात आलेलं आहे आणि त्याला पर्यायी रस्ते दिलेले आहेत. जे बाहेरून येणार आहेत त्यांच्यासाठी अयोध्या नगरी आहे, जमीनदार लॉन्स आहे, रुबिक कंपनी आहे, कलाग्रामचं मैदान आहे, या ठिकाणी आपण पार्किंग करत आहोत आणि व्यवस्थित योग्य तो बंदोबस्त लावत आहोत. येणारी ही जी वाहनं आहेत, जे रॅलीसाठी येणारे आहेत, हे वाहनं ते कलाग्राम या ठिकाणी थांबतील किंवा मिलेनियम पार्क, रुपिट कंपनी आहे तिथे थांबतील. आणि जे बाहेरून येणारे वाहनं म्हणजे बसेस वगैरे जे आहेत त्यांचंही नियोजन केलं जाईल. त्यांना ह्या रॅलीचा मार्ग सोडून इतर मार्गाने त्यांचं नियोजन केलं जाईल. तर हा अंदाजे आकडा आमच्याकडे काही फिक्स आलेला नाही, परंतु हजाराच्या वर, 50,000च्या वर संख्या किंवा लाखाच्या वर संख्या असू शकते. त्या दृष्टीने आमचं नियोजन.